नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील पुस्तक, लेखक, कादंबऱ्या, कथासंग्रह, ग्रंथ यांवर येणारे प्रश्न हे बघणार आहोत. बऱ्यापैकी प्रत्येक परीक्षांमध्ये याविषयी प्रश्न विचारले जातात. यापैकी मोस्ट रिपीटेड महत्त्वाचे असे पुस्तक, लेखक, कादंबऱ्या आणि कथासंग्रहांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात पुस्तकं व त्याचे लेखक. सुरुवात करूया आपण सर्वात महत्त्वाचे मराठीतील जे पाच प्रमुख संत कवी आहेत त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांविषयी किंवा साहित्यांविषयी. यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली आहे. तसेच अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे सर्व साहित्य हे ज्ञानेश्वर महाराजांचे आहे. नंतर दुसरे आहेत ते नामदेव महाराज, त्यांनी नामदेव गाथा लिहिली आहे. तिसरे आहेत ते एकनाथ महाराज, त्यांनी चतुश्लोकी भागवत, एकनाथी भागवत तसेच रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ नारायण, गारुडे व गवळणी ही लोकगीते लिहिली आहेत. चौथे आहेत संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराजांनी तुकाराम गाथा लिहिली आहे. पाचवे आहेत रामदास स्वामी, रामदास स्वामींनी दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके इत्यादी साहित्य लिहिले आहे. बराच वेळा रामदास स्वामींनी काय लिहिलं आहे, दासबोध कोणी लिहिलं आहे यावरती देखील प्रश्न पडला आहे. आता आपण महत्त्वाचे काव्यग्रंथ व कवी बघूयात. पहिला आहे यथार्थ दीपिका, ते आहेत वामन पंडित. बिजली वसंत बापट. तिसरं आत्ता आपण बघितलं ते दासबोध व मनाचे श्लोक हे लिहिलेत समर्थ रामदास यांनी. चौथं शीळ ते ना घ देशपांडे यांनी लिहिलं आहे. पाचवं गीत रामायण ते ग दी माडगुळकर यांनी लिहिलं आहे. सहा ज्वाला आणि फुले हे बाबा आमटे यांचं आहे. स्वेदगंगा हे आहे वि दा करंदीकर यांचं. नेक्स्ट भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हे आत्ता चार्टमध्ये आपण पाहिलं ते संत ज्ञानेश्वर महाराजांचं आहे. पुढे बघूयात केकावली हे आहे मोरोपंत यांचं. नलदमयंती स्वयंवराख्यान हे आहे रघुनाथ पंडित यांचं, यावरती देखील प्रश्न विचारलेले आहेत. अभंगगाथा आहे संत तुकाराम महाराज यांची. भावार्थ रामायण आहे संत एकनाथ यांचं. महाभारत व्यासमुनींनी लिहिलं आहे. गीता ही व्यासमुनींनी, महाभारत आणि गीता व्यासमुनी. मुद्रा राक्षस हे आहे विशाखदत्त यांचं आणि मृच्छकटिक हे आहे शूद्रक यांचं. नेक्स्ट बघूयात कालिदास यांचे आहेत ऋतुसंहार, मेघदूत, रघुवेश, कुमारसंभव.
पुढे यथार्थ दीपिका हे लिहिले वामन पंडित यांनी. ग दी माडगुळकर यांचं गीत रामायण आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांचा आनंदमठ आहे. मुकुंदराज यांचा आहे विवेक सिंधू. मोरोपंत यांची केकावली आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली लिहिलं आहे. तसेच लोकमान्य टिळक यांचं गीता रहस्य आहे. आता काही महत्त्वाची आत्मचरित्रे आहेत, ती कोणी लिहिलेत ते बघूयात. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र वि दा सावरकर यांचं आहे. आहे मनोहर तरी हे आहे सुनीता देशपांडे यांचं. एक झाड आणि दोन पक्षी हे आत्मचरित्र आहे विश्राम बेडेकर यांचं. स्मृतिचित्रे हे लक्ष्मीबाई टिळक यांचं आत्मचरित्र आहे. कृष्णाकाठ हे आत्र आत्मचरित्र आहे यशवंतराव चव्हाण यांचं. कऱ्हेचे पाणी हे प्र के अत्रे यांचे आत्मचरित्र आहे. स्मरणयात्रा गोनी दांडेकर, रामनगरी राम नगरकर, श्यामची आई हे साने गुरुजींचे. पुढे बघूयात. वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर यांचे आहे ययाती, दोन ध्रुव, पांढरे ढग, क्रौंचवध, अमृतवेल आणि उल्का. शंकर पाटील यांनी लिहिलंय वळीव, धिंड, खेळ खंडोबा. श्री ना पेंडसे यांचे आहे गार गारंबीचा बापू, तुंबाडचे खोत, हद्दपार व यशोदा. पुढे गोनी दांडेकर यांनी लिहिले पडघवली, माचीवरचा बुधा, पावनाकाठचा धोंडी. जयवंत दळवी यांनी लिहिले चक्र, महानंदा, सारे प्रवासी घडीचे. दयासागर यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं नाव आहे बलूत. उत्तम बंडू तुपे यांनी झुलवा हे लिहिले. ची व्ही जोशी यांनी एरंडाचे गुऱ्हाळ, चिमणरावांचे चऱ्हाट, गुंड्याभाऊ ही पुस्तके लिहिली आहेत. ना सी फडके यांनी गुजगोष्टी, जादूगार, दौलत, सोबत ही पुस्तके लिहिली आहेत. पुढे बघूयात. शिवाजी सावंत यांनी मृत्युंजय, युगंधर, छावा हे लिहिलं आहे. शंकरराव खरात यांचं आहे तराळ अंतराळ. श्री म माटे यांनी उपेक्षितांचे अंतरंग हे लिहिले आहे. रणजित देसाई यांची कादंबरी आहे स्वामी श्रीमान योगी. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचे सुदाम्याचे पोहे. सुदाम्याचे पोहेवरती देखील बऱ्याच वेळा प्रश्न विचारला आहे, कोणी लिहिलंय तर श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. विश्राम बेडेकर यांचं रणांगण, एक झाड दोन पक्षी. बाबा आढाव यांचं आहे एक गाव एक पाणवठा.
लक्ष्मण माने यांनी उपरा लिहिलं आहे. किशोक शांताबाई काळे यांचं आहे कोल्हाट्याचं पोर. नरेंद्र जाधव यांनी आमचा बाप अन आम्ही हे लिहिलं आहे. लक्ष्मीबाई टिळक स्मृतिचित्रे. विश्वास पाटील यांनी पानिपत, महानायक, झाडाझडती ही सर्व लिहिली आहेत. आता आपण महत्त्वाचे काव्यसंग्रह व त्यांचे कवी कोण आहेत ते पाहूयात. अनिल यांचा आहे फुलवात परते व्हा. कृ ब निकुंभ यांचे काव्यसंग्रह आहेत अनुबंध, उर्मिला, पावसाचे घर. ग ल ठोकर यांचे काव्यसंग्रह आहेत मीठ भाकरी सुगी. विंदा करंदीकर यांच्यावरती देखील बराच वेळा प्रश्न विचारला आहे. यांचे काव्यसंग्रह आहेत स्वेदगंगा, ध्रुपद, मृदगंध आणि चातक. ना धो महानोर यांचे काव्यसंग्रह आहेत रानातल्या कविता, वही. नारायण सुर्वे ऐसा गामी ब्रह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा, सनद, यलगार. पुढचे काव्यसंग्रह बघूयात. ना घ देशबां देशपांडे यांचे आहेत शीळ, खूनगाठी, अभिसार. बा सी मर्ढेकर यांचे आहे शशिरागमन, मंगेश पाडगावकर जिप्सी, धारानृत्य, उत्सव, विदूषक आणि सलाम. माधव जुलियन यांचे आहे स्वप्नरंजन, मधुलहरी, तुटलेले दुवे. वसंत बापट यांचा आहे सेतू, बिजली, सकीना. वि वा शिरवाडकर यांचे आहे जीवनलहरी, विशाखा, समिधा, किनारा, पाथेय व छंदोमयी. सदानंद रेगे यांचा आहे अक्षरवेल, गंधर्व आणि देवापुढचा दिवा. पुढे बघूयात. इंदिरा संत यांचा काव्यसंग्रह आहे गर्भरेशीम, मृण्मयी, मृगजळ व मेहंदी. ग दी माडगुळकर यांचा आहे गीतरामायण, जोगिया, चैत्रबन. मनमोहन यांचे आहे आदित्य. आरती प्रभू यांचा जोगवा, नक्षत्रांचे देणे. बी यांचं फुलांची ओंजळ. बा भ बोरकर यांचं जीवनसंगीत, दूधसागर, आनंदभैरवी, चित्रवीणा आणि गिटार. दूधसागरवरती ही बराच वेळा प्रश्न विचारला गेला आहे. कोणाचा आहे दूधसागर? तर बा भ बोरकर यांचा. नामदेव ढसाळ गोलपीठा. गोविंदाग्रज वाघवैजयंती. प्र के अत्रे यांची झेंडूची फुले. हाही रिपीटेड प्रश्न आहे. प्र के अत्रे झेंडूची फुले.
यशवंत यांचे आहे पाणपोई, यशोधन, जयमंगल. गिरीश यांचे कांचनगंगा, सोनेरी चांदणे. शांता शेळके यांचं वर्षा, गोंदण, तोच चंद्रमा आणि रूपसी. वा रा कांत यांचं रुद्रवीणा, शततारका आणि अग्निपथ. सुरेश भट यांचं आहे रंग माझा वेगळा, एल्गार आणि झंझावात.